वृषभ राशींच्या व्यक्ती असतात तरी कशा? यांच्यासाठी परफेक्ट मॅच काय आहे? नमस्कार मित्रांनो, वृषभ राशीचा स्वामी शुक्र हा ग्रह आहे. याच कारणामुळे या व्यक्ती दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असतात. यांचा स्वभाव अत्यंत सौम्य असतो. तर दुसऱ्या बाजूने या व्यक्तींना कोणी त्रास दिला तर या व्यक्ती आक्रमक होतात. वृषभ राशीच्या व्यक्तींची कल्पना शक्ती अत्यंत चांगली असते, पण असं असलं तरी आपल्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य याचा अंदाज या व्यक्ती लावू शकत नाही. या व्यक्ती नेहमी दुसऱ्याच्या नजरेत आपली प्रतिमा चांगली आणि आदर्श बनविण्याचा प्रयत्न करत असतात. वृषभ राशीच्या व्यक्ती या जिद्दी असतात आणि कोणत्याही गोष्टीसाठी कितीही वेळ वाट बघायची या व्यक्तींची तयारी असते. या दोन्ही विरोधाभास असणाऱ्या गोष्टी या लोकांना खास बनवतात, कारण अशा व्यक्ती फारच कमी प्रमाणात बघायला मिळतात. या व्यक्ती नैसर्गिक आणि सुंदर गोष्टींकडे जास्त आकर्षित होतात. आरामदायी आणि इमानदार या दोन शब्दांचा अर्थ या व्यक्तींकडे बघून लक्षात येतो. या राशीच्या अधिकांश व्यक्ती या अत्यंत सुंदर आणि आकर्षक व्यक्तिमत्वाच्या असतात आणि या व्यक्तींसाठी समोरची व्यक्ती तितकीच आकर्षक असणंही महत्त्वाचं असतं. यांचा स्वभाव कठोर असून बऱ्याचदा दुसऱ्यांना या व्यक्ती कमी समजतात, पण या व्यक्ती मनाने अत्यंत चांगल्या असतात याबाबत कोणतीही शंका नाही. या व्यक्तींना कोणतीही गोष्ट आवडली नाही तर त्या गोष्टीबाबत आपली नाराजगी या व्यक्ती व्यक्त करतात आणि स्पष्टपणे सांगतात. राग आल्यावर या व्यक्ती तो खूपच मोठ्या आवाजात व्यक्त करतात. दुसऱ्यांची नजरेत आदर्श व्यक्ती बनण्याचा यांचा प्रयत्न असतो. आरामदायी आणि आपल्या मस्तीत जगणारे हे दोन शब्द यांचे वैशिष्ट्य आहे. यांना कोणाच्याही हाताखाली काम करताना या व्यक्तींना अजिबात आनंद मिळत नाही. जोडीदार म्हणून वृषभ राशीच्या व्यक्ती अत्यंत विश्वासार्ह आणि चांगल्या असतात. या व्यक्ती ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर पूर्ण अधिकार असावा असं या व्यक्तींना वाटतं. प्रेमाने या व्यक्तींकडून काहीही करून घेणे शक्य आहे. यांच्या इच्छेविरुद्ध कोणतीही गोष्ट करून घेणं हे अशक्य आहे. या व्यक्तींची इच्छा असेल तरच या व्यक्ती प्रेमाने काम करतात. घरामध्ये कसेही राहिले तरीही बाहेर मात्र नेहमीच अप्रतिम दिसायचा यांचा प्रयत्न असतो. या राशीचा स्वामी शुक्र असतो.
जो धन, वैभव, नाती, सौंदर्य प्रसाधने अशा विषयांना प्रभावित करतो. या व्यक्ती जन्मापासूनच जिद्दी स्वभावाच्या असतात. कोणत्याही गोष्टी मनात ठरवल्या तर त्या कशाही परिस्थितीत पूर्ण करण्याची या व्यक्तींमध्ये जिद्द असते. मेहनती आणि अत्यंत शेवटपर्यंत जायचा यांचा स्वभाव असल्याने या व्यक्ती मीडिया, चित्रपट, संगीत आणि कला क्षेत्रात पुढे जायचा निर्णय घेतात आणि त्यामध्ये करिअर बनवतात. परफेक्ट जोडीदाराच्या बाबतीत वृषभ आणि वृश्चिक या व्यक्तींचे खूपच जमते. यांचे नाते अत्यंत मजबूत आणि अप्रतिम ठरते. दोघांचाही स्वभाव विरोधाभासाचा असला तरीही संसारासाठी हे उत्तम आहे, कारण एक आगीप्रमाणे आहे तर एक पाण्याप्रमाणे. ही जोडी उत्तम मानली जाते. वृषभ पृथ्वी तत्वाची रास आहे, ज्याचा शुभ रंग हिरवा मानला जातो. या राशीच्या व्यक्तींसाठी पिवळा आणि हिरव्या रंगाचा मेळ शुभ मानला जातो. या राशीच्या व्यक्तींनी लाल रंगापासून सहसा लांब राहावे. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. Shri Swami Samarth.